नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वैकुंठ चतुर्दशी व्रताचे महत्त्व काय आहे, तसेच या व्रताची आख्यायिका काय आहे, पूजा विधी काय आहे, तसेच वैकुंठ चतुर्दशी व्रत केल्याने खरंच मृत्यूनंतरचा प्रवास सुखकर होतो का आणि वैकुंठ चतुर्दशीला काय करतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात वैकुंठ चतुर्दशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचीही पूजा केली जाते. शिवपुराणानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवाने भगवान विष्णूला सुदर्शन चक्र दिले होते. या दिवशी भक्तांनी भगवान विष्णूची 1000 कमळाच्या फुलांनी पूजा केली तर त्याला वैकुंठधाममध्ये स्थान मिळते अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूची आराधना केल्याने साधकाला वैकुंठधामची प्राप्ती होते आणि शिवाच्या कृपेने पापांपासून मुक्ती मिळते. वाराणसीतील बहुतेक मंदिरे वैकुंठ चतुर्दशी साजरी करतात. वाराणसी व्यतिरिक्त वैकुंठ चतुर्दशी ऋषिकेश, गया आणि महाराष्ट्रात साजरी केली जाते. आता आपण पाहूया वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि महादेवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्ताचे पठण केले जाते. असे मानले जाते की विष्णूचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने साधकाला वैकुंठधामची प्राप्ती होते. असेही मानले जाते की या दिवशी कमळाच्या फुलाने पूजा केल्यास विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांवर आपला आशीर्वाद ठेवतात. जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. आयुष्याच्या शेवटी त्याला भगवान विष्णूचे निवासस्थान असलेल्या वैकुंठामध्ये स्थान मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सामान्य स्त्री पुरुषांना विष्णूचा आशीर्वाद मिळवण्याचे सर्वोत्तम साधन आहे. आता आपण पाहूया पौराणिक आख्यायिका. शिवपुराणानुसार एकदा पालक देवता विष्णू आपले निवासस्थान वैकुंठ सोडून या दिवशी शिवाची पूजा करण्यासाठी वाराणसीला गेले. त्यांनी 1000 कमळांनी शिवाची पूजा करण्याची प्रतिज्ञा केली. शिवाच्या स्तुतीमध्ये स्तोत्रे गात असताना विष्णूंना हजारो कमळ गहाळ आढळले, ज्यांचे डोळे बहुतेकदा कमळाशी तुलना केले जातात. विष्णूने त्यापैकी एक कमळ तोडले आणि शिवाला अर्पण केले. प्रसन्न होऊन शिवाने विष्णूचा डोळा परत मिळवला आणि त्याला सुदर्शन चक्र, विष्णूचे चक्र आणि पवित्र शस्त्र दिले.
वाराणसी उत्सवाशी संबंधित प्रादेशिक लोककथेनुसार धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण, ज्याने आपले आयुष्य अनेक पापांमध्ये घालवले होते, तो गोदावरीच्या नदीच्या काठावर स्नान करण्यासाठी आणि पाप धुण्यासाठी गेला. वैकुंठ चतुर्दशीला मोठ्या संख्येने भाविक पवित्र नदीला मातीचे दिवे आणि बत्ती अर्पण करून साजरी करत होते. धनेश्वर गर्दीत मिसळला. जेव्हा तो मरण पावला तेव्हा त्याच्या आत्म्याला मृत्युदेवता यमने शिक्षा म्हणून नरकात नेले. तथापि शिवाने हस्तक्षेप केला आणि यमाला सांगितले की वैकुंठ चतुर्दशीला भक्तांच्या स्पर्शाने धनेश्वरची पापे शुद्ध झाली. त्यानंतर धनेश्वर नरकातून मुक्त झाला आणि त्याला वैकुंठात स्थान मिळाले. आता आपण पाहूया वैकुंठ चतुर्दशीची पूजाविधी. विष्णूचे भक्त विष्णू सहस्त्रनाम, विष्णूची 1000 नावे जपताना त्यांना 1000 कमळ अर्पण करतात. विष्णुपाद मंदिर, ज्यावर विष्णूंचे पाऊलखुणा आहेत असे मानले जाते, या काळात त्यांचे मुख्य मंदिर उत्सव साजरा केला जातो. वैष्णव उत्सव कार्तिक स्नानम कार्तिक महिन्यात नदीत किंवा ओढ्यात स्नान करणे म्हणून देखील साजरा करतात. ऋषिकेशमध्ये हा दिवस विष्णूच्या गाढ झोपेतून जागे होण्याच्या निमित्ताने दीपदान महोत्सव म्हणून साजरा केला जातो. पर्यावरण जागरूकतेचे प्रतीक म्हणून जळलेल्या मातीच्या दिव्यांपेक्षा दीप किंवा दिवे पिठापासून बनवले जातात जे पाण्यात विरघळतात. संध्याकाळी पवित्र गंगा नदीत पेटवलेले दिवे तरंगवले जातात. यासोबतच अनेक सांस्कृतिक उत्सव होतात. या प्रसंगी वाराणसीतील प्रमुख शिव मंदिर काशी विश्वनाथ मंदिराच्या गर्भगृहात विष्णूला विशेष सन्मानाचे स्थान दिले जाते. या दिवशी मंदिराचे वर्णन वैकुंठ असे केले जाते. दोन्ही देवतांची विधिवत पूजा केली जाते, जणू ते एकमेकांची पूजा करत आहेत. विष्णू शिवाला तुळशीची पाने, परंपरे विष्णूच्या पूजेमध्ये वापरले जातात असे अर्पण करतात आणि शिव विष्णूला बेलची पाने, जी परंपरेने शिवाला अर्पण करतात, ती अर्पण करतात, जे अन्यथा एकमेकांना निषिद्ध आहेत. भक्त स्नान करून, संपूर्ण दिवस उपवास करून आणि अक्षत म्हणजे हळद मिश्रित तांदूळ, चंदन, पेठ, गंगेचे पवित्र पाने, फुले, धूप आणि कापूर अर्पण केल्यानंतर पूजा सुरू करतात. नंतर ते दिवसासाठी विशेष अर्पण म्हणून प्रज्वलित मातीचे दिवे आणि बत्ती म्हणजे कापसाची वात अर्पण करतात. शिवाच्या घृष्णेश्वर मंदिरात विष्णूला बेलची पाने आणि शिवाला तुळशीची पाने अर्पण केली जातात. हे विष्णू आणि शिव यांच्या मिलनाचे प्रतीक मानले जाते. नाशिकमधील तिलभंडेश्वर मंदिरात 2 फूट उंचीचे शिवलिंग, शिवाचे प्राचीन रूप अर्धनारी नटेश्वर म्हणून सुंदर सजावट आणि चांदीचा मुखवटा घातलेला आहे. नाशिकमधील तिलभंडेश्वर आणि शिव कंपालेश्वर मंदिराची हजारो लोक पूजा करतात. हा उत्सव या मंदिराच्या 3 महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक आहे. आता आपण पाहूया वैकुंठ चतुर्दशी व्रत केल्याने खरंच मृत्यूनंतरचा प्रवास सुखकर होतो का? मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणाला वाटेल? आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्ये करतो. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत ही त्यापैकी एकच. वैकुंठ चतुर्दशीलाच काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते व षोडशोपचार पूजा करून स्तोत्रपठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात, ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असे म्हटले जाते. विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. आता आपण पाहूया वैकुंठ चतुर्दशीला काय करतात. या दिवशी कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळे, फुले, बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यांसमोर ठेवून आपण दोहोंची उपासना करावी हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळेवेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसूक माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टी लाभते. त्यामुळे घरातील दुःख, दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. स्वर्ग म्हणजे तरी नेमके काय? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक.
वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येते. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हाताने बरेच काही गमावले. त्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली तो नरक. मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले आचार विचार असले की तो ठरवूनही मनात वाईट विचार आणू शकत नाही. यासाठी चांगल्या कथा कहाण्यांचे पारायण केले जाते, त्यातून प्रेरणा घेतली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.